सातवा वेतन आयोग लागू असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या महागाई भत्ता वाढीबाबत. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होत असतो. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून आता यामध्ये आणखी वाढ होणार आहे. ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024 पासून लागू आहे आणि आता जानेवारी 2025 पासून नवीन महागाई भत्ता वाढ लागू होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांची जानेवारी 2025 पासूनची महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात घेतला जाणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय दरवर्षी मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात घेतला जातो. सध्या सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून आता यामध्ये आणखी वाढ होणार आहे. गेल्यावेळी महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. यामुळे आता यावेळी महागाई भत्ता कितीने वाढणार याबाबत जाणून घेण्याची सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी उत्सुकता आहे. महागाई भत्ता वाढ ही AICPIच्या आकडेवारीनुसार ठरत असते. महागाई भत्ता वाढीची AICPIची आतापर्यंतची आकडेवारी पाहिली असता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा यावेळी देखील 3 टक्क्यांनीच वाढणार असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मते यावेळी महागाई भत्ता 3 ते 4 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. पण नेमका महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढणार की 4 टक्क्यांनी याबाबतची अधिकृत माहिती पुढल्या महिन्यातच समोर येणार आहे. महागाई भत्ता 56% होणार की 57% याची अधिकृत घोषणा येत्या काही दिवसांनी होण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता नेमका किती वाढणार हे स्पष्ट होऊ शकलेले नाही. पण जर महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढणार असे गृहीत धरले तर कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढेल याचे कॅल्क्युलेशन आता आपण समजून घेऊयात. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 18,000 रुपये आहे त्यांना सध्याच्या 53% दरानुसार 9,540 महागाई भत्ता मिळतो. मात्र जेव्हा महागाई भत्त्यात आणखी 3 टक्क्यांची वाढ होईल तेव्हा 18,000 रुपये मूळ पगार असणाऱ्या लोकांना 56% दरानुसार 10,080 रुपये महागाई भत्ता मिळणार आहे. म्हणजेच महागाई भत्ता 540 रुपयांनी वाढणार आहे. महागाई भत्ता वाढीचा अधिकृत निर्णय पुढल्या महिन्यात म्हणजेच मार्च 2025मध्ये घेतला जाणार आहे. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी जानेवारी 2025 पासून होणार आहे. अर्थातच महागाई भत्ता वाढ ही जानेवारी 2025 पासून लागू राहणार आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांना साहजिकच महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या TV24 समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.